करीत होते, कष्ट करीत होते. आणि हा जो सरकार आहे, हा सरकार जो आहे, ह्या सरकारमध्ये मला आता भडव्यागिरी भरपूर दिसली, म्हणून मी इथं आलेलो आहे. आज तुमचे गिरणी कामगारांचा मला माहिती पडलं का बांद्रा ठिकाणी आज असं असं उपोषण आहे, म्हणून मी इकडे आलेलो आहे. गिरणी कामगारांसाठी मी नमस्कार करतो. बाबा, लय अन्याय करून, खराब करून टाकले सरकारने. आणि या सरकारमध्ये भडव्या सरकार किती आहे, चोर सरकार किती आहे. आणि दुसरी गोष्ट, मी आल्याबरोबर तुम्ही काय बोलले, हे ताजमहल बांधून देत होते. याच्या बापाची जागा आहे का?
बरोबर बरोबर.
याच्या बापाची जागा आहे का या भडव्यांची?
बरोबर.
माझ्या गिरणी कामगारांचे पैसे, घर हे द्यायला पाहिजे ना, तुमचं वाटलं होईल भडव्यांनो. माझ्या डोक्यात तापट आहे, मी जास्त बोलत नाही, एवढंच मला बोलायचं होतं. आणि धन्यवाद. शिवाजी महाराज की जय, आंबेडकर महाराज की जय. सर्वांना माझा नमस्कार.